नमस्कार गाववाल्यांनो, आज आहे गणपतीचा 9वा दिवस आणि आता आपण चाललोय भजनाला. सो आजच्या भजनाची आता सुरुवात करतोय. आता सगळेजण एकत्र जमायला चालू होत आहेत आणि आपली गाडी पण आलेली आहे. सो टू व्हीलर आपण इथे लावतोय आणि आता निघालोय गाडीजवळ. आणि आजच्या दिवसात तुम्हाला जी आम्ही काही भजनं करणार आहोत त्याच्यात जी मजा येणार आहे ती प्लस भजन सगळं काही बघायला मिळणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला मग या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपली गाडी आहे आणि इथे असे सर्वजण जमले. सो मंडळींनो, आता आम्ही जायला निघालो आहे थोडं पुढे आणि आज आपली गाडी चालवतोय देवा. सो आता हळूहळू आपण जाऊ. तर मंडळींनो, आता आपण आलो आहोत कारिवडे गावामध्ये आणि गावकर कुटुंबांकडे आज गणपती असल्यामुळे त्यांनी आम्हाला आमंत्रित केले आहे भजनासाठी. सो आता आपण तीच भजन सेवा करण्यासाठी या गावामध्ये आलो. सो आता आपण जाऊया. पूजानिमित्त असं हे भजन बोलवलेलं आहे. सो आता आपण त्यांच्या घरात एंटर करूया. एक, दोन, तीन, चार. असा गावकर कुटुंबियांचा गणपती आहे आणि अशा आज चार पूजा असल्यामुळे आज आम्हाला भजन करण्यासाठी बोलवलेलं आहे.
हा, नमस्कार. या येता फेमस करून टाकतो.
भजन करून संपलेलं आहे आणि भजनाला असं मस्तपैकी काळा वाटाण्याची उसळ आहे. पहिलं भजन करून झालेलं आहे आणि आता आपण चाललोय दुसरं भजन करायला, ते म्हणजे मळेवाडला. सो इथून थेट आम्ही मळेवाडमध्ये जाऊ आणि मळेवाडमधून मग पुढे कुठे भजन असेल ते तुम्हाला तिथे गेल्यावर इन्फॉर्म करेल. सो आता आपण चाललोय मळेवाडला. तर मंडळींनो, आता आपण येऊन पोहोचलो आहे परबवाडीमध्ये, मळेवाड कोंडूर येथे. आणि या घरामध्ये आहे भजन, ऑलरेडी एक चालू आहे, त्यांचं संपल्यानंतर आम्ही करू. आणि इथे आहे हा.
यांचं आता भजन होतं, यांचं भजन संपलेलं आहे. आता आपलं भजन चालू होणार आहे. आणि उत्कृष्ट कोरस इथे या ठिकाणी पहिल्या भजनात नव्हते, आता आलेले आहेत. मग आपल्या गर्लफ्रेंडला भेटायला गेलेले, त्यामुळे आता आवाज परफेक्ट लावतील. सत्यनारायण पूजेनिमित्त असं हे भजन आपल्याला सांगितलेलं आहे.
जोरदार पाऊस असल्यामुळे गाडीला पाठीमागे घेऊन साहित्य सगळं उतरत आहे. ह्याच्याच अगोदर असं वारकरी भजन झालेलं आहे, ते सगळी मंडळी अशी बाहेर बसले.
नमस्कार मंडळी.
आता आपण आलेलो आहोत मळगावमध्ये.
नवरात्र करूया मरे, मला सांग मरे, 2 तास करतो, 2
पाणी लावून काढू सुक्या आता.
ए देवेंद्र, ए देवेंद्र.
चेन कोण लायतलो?
आदले बघ.
एका साईडीक दे, एका साईडीक, एका साईडीक दे.
ए देवा भाऊ.